जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मोहोळ विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार यशवंत माने यांच्या प्रचारासाठी कोन्हेरी तालुका मोहोळ येथे आयोजित प्रचार सभेस कोन्हेरी व परिसरातील ग्रामस्थांचा मोठा प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलं. माजी आमदार राजन पाटील व आमदार यशवंत माने यांच्या या गावात आगमन होताच त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. तर या सभेस प्रमुख उपस्थिती म्हणून रामभाऊ खांडेकर, श्री तरंगे, सदाभाऊ कोकरे, माऊली पवार, महेश पवार, शशी गावडे, बाळासाहेब पाटील, राहुल कसबे, पिंटू गोफणे, बाळासाहेब शेळके यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले माजी आमदार राजन पाटील.
प्रत्येक भरतीला दहा ते पंधरा पोरं भरती होतात आणि तुम्ही त्या माळावरती व्यायामशाळा मंजूर केली दिली.
विधान बर
तुमच्या आमदार फंडात तुम्ही ती व्यायामशाळा करून दिली.
बर
त्याचं पोरांनी चीज केलं आणि मला प्रत्येक भरतीमध्ये दहा पोरं असतात त्या गावची.
विधानसभेचे महायुतीचे उमेदवार, आपल्या सगळ्याचे आमदार, आमचे सहकारी यशवंतदादा माने, मंचावर असणारे सर्व आता इथं जुनी माणसं आहेत त्यामुळे नावच घ्यावं लागते आली, रामभाऊ दाजी खांडेकर, तरंगे, आमचे सदाभाऊ कोकरे, माऊली पवार, आमचं विका महेश पवार, आमचे शशी गावडे, बाळासाहेब पाटील, राहुल कसबे, फंटू गोपणे, दादासाहेब पवार. आता राहू दे, राहिले तर कोण असलं तर राहू दे. आमचे ज्यांनी इथं छावा संघटनेच्या वतीनं पाठिंबा दिला ते आमचे मित्र क्षीरसागर, आपल्या गावचे ज्येष्ठ आमचे गुरुवर्य जरग सर, रामभाऊ शेळके, बाळासाहेब शेळके, शंभूदाजी, अंकुश जरग, बाबुराव शेळके, रामभाऊ दाजी, नाही हे सगळे आमचे लोक आहेत. हा मेजर मेजर आमचे मोहम्मद भाईंचे भाई हा मुजावर आणि पलीकडे उभा राहिलेले निलेश आणि रामदास आणि आमचे बाळासाहेब लांब आहेत, असं तिकडे लांब. आणि उपस्थित सर्व कोनेरी गावातील सुजान शेतकरी बंधूनो, भगिनीनो आणि माझ्या सहकारी मित्रो, आज बऱ्याच दिवसानंतर शेळकेदादांची आठवण झाली इथं मला. कारण शेळकेदादा असताना जेवढी लोक आज उपस्थित असायची तेवढी आज इथं उपस्थित आहेत, म्हणून करता त्यांची आठवण झाली. आणि पुन्हा ध्यानात आलं, कारण तिच्या आईला लग्न आहे तिथं, लग्नामुळे हे कदाचित लग्नाला शुभकार्याला आले असतील आणि मग शुभकार्याला आल्यानंतर चला हा एखादा कार्यक्रम तर कोण मनोरंजन करत असलं तर ते मनोरंजन बघा, ऐकावं, मनोरंजन करून घ्यावं म्हणून करता कदाचित आले असतील असा माझा चुकीचा समज झालेला आहे. इथं आपल्याला सगळ्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. पहिली पंगत उठली होती, कदाचित बाकीच्यांना त्या पंक्तीची आठवण आठवण येत असेल, आम्हाला इकडच्या पंक्तीची आठवण यायला लागली आहे. त्यामुळे मी आपला अधिक बोलणार, अधिक वेळ घेणार नाही. परंतु आपल्या गावचं आणि अनगरकरांचं फार जुनं नातं आहे, अनेक वर्षापासूनचं नातं आहे आणि अनेक वर्षापासून आपण धर्मनिरपेक्ष विचारानं राहणारी माणसं आहोत. कुठं काही जर झालं तर आपल्या गावानं सातत्यानं आम्हाला साथ देण्याचे रामभाऊदाजी सह प्रयत्न केलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या वेळेला प्रचंड अशा प्रकारचा नाही म्हणलं तर जातीवाद करण्याचा प्रयत्न या तालुक्यामध्ये झाला सदाभाऊ, तरी सुद्धा या गावच्या सर्व समाजाच्या प्रामुख्याने धनगर असतील, मराठा असतील, माळी असतील, या सगळ्यांनी बाबुरावांचा विचार किंवा शेळकेदादांचा विचार म्हणून करता नौका असणारा आमचा उमेदवार असताना यशवंत मानेला तुम्ही जवळपास अडीचशे तीनशे मताचा लीड दिला होता. अडीचशे तीनशे मत हो, तुम्ही हाणू नका पाहता, अडीचशे मताचा किती आहे ना आमची माघार सुरू बैठक आणू का? ए बैठक आणते बरं पाचशे, त्याचं गणित चुकलं वाटतं. मग मग पाचशे मताचा लीड तुम्ही दिला, दोन बैठकी मारतो चुकलं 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 म्हणून. आणि तशा प्रकारची परंपरा राखणार हे गाव आहे. त्यामुळं कुणी बी इथं आलं आणि काही भुकलं तर ही माणसं हा दोनशे एकसष्ट मताचा लीड आहे. आता ती कागदार एका बरं जाऊ दे, असू द्या, अहो एक मताचा लीड मध्ये सुद्धा खूप असतंय, त्यामुळं तो लीड तुम्ही दिलेला आहे. त्यामुळं कुणी इथं आलं किती भुंकलं तर भुंकणार चावत नसतं आणि कोनेरीकर भुंकणाराला त्याचं एका टप्पूत दात पाडल्याशिवाय राहत नसते. मतरूपानं मतरूपानं दात पाडल्याशिवाय गप बसणार नाहीत याची मला खात्री आहे. त्यामुळे मी अधिक आपला वेळ घेणार नाही, परंतु काही काय त्यांना बोलावं काय करावं हे तर पाहिजे ना. अरे पाणी इथलं पळवलं म्हणतात अनगरला, राजन पाटील भ्रष्टाचार आहे म्हणून नवीनच जातात, टक्केवारी घेतात म्हणून नवीनच जातात. मला का तुमच्या गावात एक पोरगा मी नोकर लावला होता बघा शशीबाई, इथला एक पोरगा नोकर लावला शेख दादाच्या सांगण्यावरून त्यावेळेला, काय तर नाव पण मला माहित नाही, चव्हाण चव्हाण म्हणून आहे का? हा आता रिटायर झाला काय दोन वर्ष आहे. काय तुझ्याकडे पैसे बिसे घेतलं? आमच्या शाळेत काय पैसे बी घेतले ती अनगर मध्ये दादागिरी गुंडगिरी आहे. हा हे आमचा आता हा चव्हाण मराठ्याचा असेल, ते म्हणते ती तुमच्या जातीचा आहे म्हणून लावला. आता ह्यो कोणाचा आहे? जरा हा मला माहिती आहे, सगळंच मला माहिती आहे ना. लावला काय पैसे घेतलं? चहा पाजला नाही या लोकांनी मला बसा. म्हणून आम्ही जात धर्म वंश पत न कर बघता जे आपल्या तालुक्यामध्ये प्रामाणिक माणसं आहेत, जे समाजाला उपयोगी पडणारी माणसं आहेत, त्यांना मदत करण्याचं काम आम्ही करत असतो. आणि म्हणून करता मी अधिक ह्याच्यात भ्रष्टाचार त्याने आम्हाला काही म्हणून द्यावं, लोकांनी आम्हाला आमच्या गुणधर्माचं स्वीकारले ते त्यांना माहितीच नाही. आमचे चांगले गुण बी मान्य केलेत, वय आमच्या बापाला दरोडेखोर कुणी, आता ते माझ्यापर्यंत आलंय, दुसरा विषय कुठे आणला काय? खरं काल काल आल्यावर त्यांना विचारलं पाहिजे होतं की तुम्ही बाबा काय केलं पाच वर्षात, दहा वर्षात, गेल्या पाच वर्षामध्ये चौदा ते एकोणीस ही सत्ता कुणाची होती? ही सत्ता जी तुमच्याकडे काल मतं मागायला आले असतील इकडच्या गल्लीचे लोक, त्यांची होती सत्ता. ते ओरिजिनल भाजपवाले येत आहेत, हे डुप्लिकेट. जिकडं सत्ता मिळेल जिकडं खोबरं तिकडं चांगलं म्हणणार आहेत. ही काय तसली नाही, ती खोबरं असू नाहीतर भाकरी असू नाहीतर उपाशी राहू, हे आपली चार टोपली टाकतात. कशाला त्यांना तुम्ही घेतलं लोक सत्ता दिली बरं? बाळासाहेब तुम्हाला शेजारी माहिती होतं कसली आहे ती, काय आहे ती, ती ते तुमच्या चौकटीत कुणाच्या चौकटीत न बसणारी माणसं आहेत. पाच वर्षामध्ये त्यांची सत्ता होती, या भागातला जे ज्वलंत प्रश्न आहे पाण्याचा, पाणी ही सगळं सर्वस्व असतं, त्या धर त्या आष्टी उपसा त्यांना का निधी दिला नाही? आता यशवंत मान्यानं अडीचशे कोटीचा निधी दिला, हे तुम्ही विचारला पाहिजे होतं. हे दुसरे महाशय पोपटपंच येत आहेत, हे आमच्या राहुलच्या गावचे, ते तर नवीनच एक आपल्याकडे खुल आले. आयला काय काय दरवर्षी आम्हाला एक वेगळे येते बघा. काय नाही त्याला चित्रावाला माईक पुढे बोलताना आपण काय बोलतोय, आपण ह्याचा काय परिणाम होईल, काय जर तरथम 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 तारतम्य नाहीये. ही माणूस या तालुक्यातल्या राजकारणाला वेगळं वळण लावणारा माणूस आहे. हा अतिशय घातकी माणूस आहे, हा अतिशय द्वेषी माणूस आहे. आपल्या राजकारणाच्या फायद्यासाठी काही करायची त्याची तयारी असणारं ही शहरी व्यक्तिमत्व आहे. हे आपल्याला नाही चालणार आहे. आपल्या माहितीसाठी सांगन की आपल्या तालुक्यात आमचे विरोधक बी कितीतर आहेत. आता इथं नाही संजय खिलारे, भाजपचे संजय खिलारे शेजारच्या गावचे, पोखरापूरमध्ये ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल व्हायला लागला त्यावेळेला सवर्णाच्या माणसानी आणि दलिताच्या माणसानी एकत्रित बसून ती गुन्हा होऊ दिला नाही. असा इथं संजय खिलारे दलिताचा पुढारी आणि तिथले पुढारी ते काकडे वगैरे किंवा नरुटे वगैरे ह्या माणसांनी. आणि हा जो तुमच्याकडे मत मागायला येतोय त्यानं धनगर समाजाचा समाधान पैलवान जो हिंद केसरी पोरगा आहे, जो त्यांच्या बरोबर काही दिवस काम केलंय, त्या पोरावर त्यानं वडदेगावच्या पोराला पोलीस स्टेशनला पाठवून त्या पोलिसांवर प्रेशर आणून ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करायला लावला. त्याचं टेपिंग सुद्धा माझ्याकडे आहे. ह्या प्रवृत्तीची माणसाच्या पाठीमागे तुम्ही जाणार का? राजकारण आपलं मत हे विचारपूर्वक दिलं पाहिजे नाही. ही अशी माणसं जर का आपल्या दुर्दैवानं सत्तेत आले तर आपल्या तालुक्याला इतकं वाईट वळण लागल की त्याची कल्पना आपल्याला करता येणार नाही, पुन्हा आपल्याला ते आवडता येणार नाही. आपण बघितलं थोड्या चुका झाल्या तर किती गंभीर त्याचे परिणाम आपल्याला बघावे लागतात. मी त्याच्या फार खोलात जात नाही. चेष्टा चेष्टा म्हणून तुम्ही आमची चेष्टा केली आणि सगळ्याची चेष्टा झाली. त्याच्या बाबतीमध्ये पोस्ट पडतायत बघा. आमचा तो दलिताचा पोरगा इथला पेनूरचा आवारे आवारे पोस्ट टाकतोय बघा तो. तर हे सगळं तुम्ही चेष्टा करायला गेलात करायला गेलात मारुतीन झालं माकड, तसं आपल्या तालुक्याचं होईल. त्या सगळ्या गोष्टीचा विचार करा. आणि त्या वीस तारखेला आमदारने किती काम केलंय सांगण्याची आवश्यकता नाही, प्रत्येकाच्या घरापर्यंत एक काम पोहोचलेलं आहे. या सगळ्या गोष्टी भोगला त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपल्या गावची परंपरा, शेळकेदादांचं कष्ट किंवा रामभाऊदाजी रामभाऊ आपल्या शेळकेंचे वडील दत्तो दत्ताभाऊ शेळके, दत्ताप्पा, हा ते मी बघितले त्यांना, माझे फार संबंध झाला. या सगळ्यांनी जी तालु आपल्या गावची घडी ठेवलेली आहे ती पुढे अशीच घडी आबादी ठेवण्यासाठी आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये पुन्हा यशवंत तात्याला आता एकदा पाच वर्षांनी दिलं की पूर्ण आष्टी उपसा जलसिंचन पूर्ण काम अनगरसह होणार आहेत. या सगळ्या कामासाठी आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करावं एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद.